नात्याला काळीमा फासणारी घटना उल्हासनगर शहरामध्ये घडलेली आहे. एका 3 वर्षीय 2 महिन्याच्या मुलीचा मामाच्या हातून हत्या झाली. अनपेक्षितमध्ये घडलेली ही घटना होती. मामाने एखाद्या गोष्टीवरून तिला एक झापड मारली, ती मुलगी खाली पडली आणि ती जागीच मृत पावली. 18 तारखेपासून सदर मुलीचा शोध घेण्यासाठी तिच्या आईवडिलांनी हिल लाईन पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला होता, परंतु ती मुलगी भेटत नव्हती. ती मुलगी होती मामाच्या घरी. हिल लाईन पोलीस स्टेशन अंतर्गत प्रेम टेकडीच्या इथे माताचं मंदिर आहे, त्या टेकडीच्या इथे मामा राहत होता. त्या मुलीच्या बद्दल गेली 18 तारखेपासून हिल लाईन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, त्यांची टीम सगळं काही शोधाशोध करत होते, परंतु ती मुलगी भेटत नव्हती. अशातच एका किराणा दुकानाच्या माध्यमातून त्या मुलीचा जो मामा होता आणि मामी यांना पोलिसांनी तपासांती त्यांना बोलवलं आणि नंतर निष्पन्न झाले की त्याच मामाच्या हातून मुलीची हत्या झालेली आहे. या सर्व प्रसंगानंतर स्थानिक नेते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या जया तेजी आणि त्यांचे अनेक कार्यकर्ते स्थानिकांनी तिथे पोलीस ठाण्यामध्ये गदारोळ जमवला आणि त्यांनी मागणी केली की या मामाला फास्ट ट्रॅकमध्ये त्याची केस चालवून त्याला फाशी देण्यात यावी, अशा मोठ्या प्रमाणात तिथे घोषणाबाजी देखील झाली. महत्वाची बाब ही आहे की ही जी हत्या झाली ती अनपेक्षितपणे झाली जरी असली, परंतु ती हत्याच आहे. नात्याला काळीमा फासणारी ही गोष्ट आहे. सदर घटनेची माहिती झाल्यानंतर परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की त्याला अटक करण्यात आलेली आहे. आज त्याला कोर्टात हजर केले असता त्याला रिमांडमध्ये घेण्यात आलेले आहे.
सर्व महिला एकत्र आल्या, काय तुमचं?
त्याला फाशी झाली पाहिजे. आणि ज्या टायमाला ती घटना झाली त्या पोलिसांना मामा मामीला घेऊन गेले होते त्यांच्या संशय म्हणून, कारण का सगळ्यात पहिले त्यांना ती डेड बॉडी भेटली आणि त्या अगोदर 4 दिवस पोलीस शोधत होते, त्यात तर काहीच नव्हतं, काहीच आढळलं नव्हतं. ज्या दिवशी त्यांना माहित पडलं की मामा मामीने दाखवलं म्हणून त्यांना आरोपी म्हणून मग असं विचारपूस करण्यासाठी घेऊन गेले आणि आरोपी भेटलाय ती, मग तोच आरोपी मामा, कंस मामा. म्हणून आमची सर्वांची मांग आहे की त्याला फाशी, फास्टॅग मध्ये फाशी लागली पाहिजे. ही सर्वांना नम्र विनंती आहे.
फाशी देऊन तो जायला पाहिजे.
त्याची बायकोचं असं म्हणणं आहे, त्या दिवशी निवडणुकीच्या दिवशी तो इथं होताच नाही, त्याला फसवत जातोय, काय म्हणणं आहे तुमचं?
हे सगळं खोटं आहे आणि मुली संग काय हे झालं नाहीये, बलात्कार वगैरे काही घटना झाली नाही. तो बोलतोय मुलीला मी मारलं, ती मारली आणि पडली, तिला लागलं असं मला. मी रात्री स्वतः त्याच्याशी बोलली तर तो बोलला तिला लागलं, ती पडली, मी घाबरलो, ती मेली बोले जागेवरच आणि मी तिला गुंडाळून ठेवली होती. इलेक्शनच्या दिवशी कोणी नव्हतं, त्या दिवशी मी रात्री 3 वाजता तिला जाळली असं स्वतः बोलतो. त्या टायमाला माझ्या डोळ्यात इतके अश्रू आले की तू तुझ्या भाचीला कसं जाळलं, तसंच राहू द्यायचं होतं ना. म्हणून आमचं आता सर्व महिलांचं एकच बोलणं आहे की त्याला फास्टॅग मध्ये फाशी झाली पाहिजे.